शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
जिप्सी या चित्रपटासाठी नुकताच राज्य शासनाने सर्वोत्कृष्ट बालकलाकार म्हणून गौरवलेला तसेच राष्ट्रीय सर्वोत्कृष्ट बालकलाकार म्हणून भारताच्या महामहिम राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते नुकताच पुरस्कार मिळवलेला श्री शिवछत्रपती प्राथमिक विद्यालयामध्ये इयत्ता चौथीमध्ये शिकत असलेला प्रतिभावान विद्यार्थी कुमार कबीर शशी खंदारे यांचा सत्कार सोहळा संस्थेच्या व विद्यालयाच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. शाळेच्या वतीने सर्वप्रथम कबीर याची ढोलताशांच्या गजरात साईनगर, सुखसागरनगर व शाळेच्या परिसरामध्ये भव्य मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी कबीरचे स्वागत आणि सत्कार पालकांच्या व इतर मान्यवरांच्या तसेच संस्थेचे सचिव शारदाताई गायकवाड यांच्या वतीने करण्यात आले. त्यानंतर प्रशालेच्या सभागृहात संस्थेच्या वतीने त्यांचा सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून पुणे महानगरपालिकेचे शिक्षण विभागाचे सहाय्यक प्रशासकीय अधिकारी जयेश शेंडकर व संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रमेश गायकवाड यांच्या शुभहस्ते कबीर यांचा मानपत्र, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी त्यांचे आई वडील, आजी आजोबा, काका काकीसह संपूर्ण कुटुंब सत्कारासाठी उपस्थित होते. कबीरला महामहिम राष्ट्रपतींच्या हस्ते मिळालेला पुरस्कार म्हणजे शाळेचा, संस्थेचा, जिल्ह्याचाच नव्हे तर महाराष्ट्राचा गौरव देशामध्ये झालेला आहे, असे मत जयेश शेंडकर यांनी व्यक्त केले. संस्थेचे अध्यक्ष रमेश गायकवाड यांनी आपल्या मनोगतातून कबीर व त्याच्या कुटुंबियाचे त्यांनी केलेल्या त्यागाचे कौतुक केले व त्याच्या विद्यालयीन संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी आपल्या शिक्षण संस्थेची राहील असे आश्वासितही केले. यावेळी स्वीकृत नगरसेवक सतीश मार्कट, उद्योजक भगवान काका शिंदे, शिवव्याख्याते बाळासाहेब पासलकर, संस्थेचे खजिनदार नानासाहेब मोहिते, शिवछत्रपती प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका शोभा खाटपे, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक दिलीप काळे, इंग्रजी विभागाच्या मुख्याध्यापिका Kavita Yadav, junior college principal Padmini Lanke, संस्थेचे समन्वयक शिक्षक महासंघाचे राज्य सहसचिव विकास थिटे, वर शिक्षक संजय घोडके, सागर बगाट, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयश्री तावडे तर आभार संदीप खांबे यांनी मानले.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.